नमस्कार. कमळावरती मंगलमूर्ती डोळे भरुनी पाहूया, उधळून बुक्का गजर करूया, मंगलमूर्ती मोरया. आज आपण उकडीचे modak करणार आहोत. गॅस चालू करून कढई ठेवलेली आहे. इथे मी 4 वाट्या ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये 3 वाट्या गूळ घातलेला आहे. गूळ थोडासा मी जास्त घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गुळाचे प्रमाण कमी जास्त करू शकता. आता गूळ आणि नारळाचा चव एकत्र करायचा आहे. गूळ आणि ओलं खोबरं आता एकत्र होतं आहे. ह्याच्यामध्ये मी जवळजवळ पाऊण जायफळ खिसून घातलेलं आहे. जायफळाचा वास या सारणाला खूप छान येतो. अर्धा चमचा वेलची पावडर आणि अर्धी वाटी बदाम आणि काजू यांची पावडर मी त्याच्यात घातलेली आहे. इकडं दुसरा गॅस पेटवून मी त्याच्यावर पातेल्यामध्ये जवळजवळ 10 वाट्या पाणी घेतलेलं आहे आणि ते गरम करायला ठेवलं आहे. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ, अर्धा कप दूध आणि 2 चमचे साजूक तूप घालते आहे. उकड करायचं पातेलं मी पहिल्या गॅसवर घेतलं आहे आणि सारणाची कढई दुसऱ्या गॅसवर ठेवलेली आहे. पाण्याला उकळी फुटलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी तांदळाची पिठी हळूहळू घालून घेते आहे. ही पिठी घालण्याच्या आधी 1 वाटी हे उकळलेलं पाणी मी बाजूला काढून घेते आहे. आता उकडीवर झाकण ठेवलेलं आहे आणि चांगली वाफ काढून घेते आहे. आपलं सारण किती छान तयार झालेलं आहे बघा. गूळ आणि ओलं खोबरंयुक्त हे सारण आणि त्यापासून बनवलेले modak गणरायाला अतिशय प्रिय आहेत. आता आपली उकड छान तयार झालेली आहे. इथं माझी सून माझ्या मदतीला आली आहे. ती आता आपली उकड मळून घेते छान अशी. हे बघा, थोडंसं पाण्याचा हात, थोडासा तेलाचा हात घ्यायचा आहे आणि उकड छान मळून घ्यायची आहे. आपली उकड जेवढी छान मळून होईल तेवढे modak छान होणार आहेत. हे बघा, एकदम स्मूथ झालेली, लुसलुशीत झालेली आहे. आता आधी ट्राय अँड एररनी आमचे modak चालू आहेत. आता इथं एक modak तयार करण्याचा प्रयत्न करते आहे. हे बघा, सारण भरपूर घातलेलं आहे आणि modak हलक्या हाताने वळून घ्यायचा आहे आणि त्याचं नाक घट्ट वर करून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे modak तयार करून घेते आहे. modak हे प्रॅक्टिसने चांगले जमतात, परंतु ह्या मोदकांची चव अतिशय अप्रतिम आलेली आहे. आता माझ्या सूनबाई करतात, हे बघा किती सुबक करते बघा, छान झाले. अशा प्रकारचे modak तुम्ही नक्कीच करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सारण घातले तिनं, खूप छान, अगदी सुबक आणि रेखीव असा modak तयार करते. वा, मस्त मस्त, सुंदर. कळ्या पण छान पडलेल्या आहेत. modak बनवणं ही पण एक कलाच आहे. हे बघा किती छान बनवलं आहे तिनं. अशा प्रकारे आम्ही modak तयार करून घेतो आहे. स्टीमरमध्ये केळीचं पान ठेवलेलं आहे आणि त्याला तेलाचा हात लावून घेतो आहे आणि तयार झालेले modak त्याच्यामध्ये आम्ही ठेवणार आहोत. त्याच्या आधी स्टीमरचं खालचं भांडं त्याच्यामध्ये पाणी घातलं आहे आणि ते गॅसवर ठेवलेलं आहे. ते पाणी उकळेस तोपर्यंत आमचे modak तयार होणार आहेत. हे बघा modak तयार झाले आहेत. प्रत्येक मोदकाच्या नाकावर एक केशराची काडी लावलेली आहे. तुम्ही केशरयुक्त दूध पण ह्याच्यावर घालू शकता. स्टीमरवर मोदकाचं भांडं ठेवलेलं आहे आणि आता ते 15 मिनिटासाठी वाफवणार आहोत. हे बघा झाकण काढले, किती सुंदर झालेत, मस्त मस्त लुसलुशीत आणि रसरशीत असे झालेले आहेत. असे वाफाळलेले मऊ लुसलुशीत आणि कळीदार असे उकडीचे modak तयार झालेले आहेत. हे बघा एक modak फोडला आहे, सारण पण खूप आहे, आणखीन पारी पण आपली पातळ झालेली आहे. त्याच्यामध्ये तूप घालायचं आणि असा हा modak तोंडात टाकायचा अख्खा, ब्रह्मानंदी टाळी लागलीच म्हणून समजायचं. धन्यवाद.